तो कोर्टाने मान्य केला आणि कोर्टाने आदेश दिले की जे गोर गरीब शेतकरी सामान्य शेतकऱ्यांची मुलं आहेत किंवा जे शेतकरी आहेत त्यांचा शेतीमाला विक्रीची जी व्यवस्था आहे त्या ठिकाणी त्यांच्या हक्काचे असणारे मालकीचे असणारे गाळे फक्त पाच लाख रुपयाला एक हजार स्क्वेअर फुटचा गाळा हा जो वाशी मार्केटला विकलाय हे चुकीच्या पद्धतीने केलं गेलं हे मी नाही म्हणलं हे हायकोर्ट म्हणत आहे म्हणून हायकोर्टाने त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करून घेऊन हे सगळे गाय परत घेण्याच्या बारा तेरा मध्ये दोन हजार दहा ते दोन हजार बारा तेरा मध्ये प्रभू पाटील नावाचे एक संचालक होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे त्यांनी हा घोटाळा उघडकीस आणला होता आणि त्यांनी पाणन संचालकांच्याकडे तक्रार केली होती के, त्यांच्या चौकशी हा घोटाळा बाहेर आला ज्याच्यावरती पुन्हा उच्च न्यायालयाच्या माध्यमातून आमच्या सेक्रेटरी लेव्हलला सचिव लेव्हलला सैनिक समिती नेमून त्याची पुन्हा चौकशी के केली गेली आणि त्याच्यामध्ये हे संचालक मंडळ दोषी सापडले नेमकं प्रकरण असं आहे की वाशी मार्केटमध्ये जे शेतकऱ्यांच्या माल विक्रीसाठीचे जे गाळे आहेत एक हजार स्क्वेअर फूटचा गाळा हा फक्त पाच लाख ला विकला गेलेला आहे हे प्रकरण आहे आज एखाद्या छोट्या गावामध्ये हजार स्क्वेअर फूटचा गाळा पाच लाखात बांधून तयार होत नाही परंतु वाशी सारख्या ठिकाणी जो गाळा आठ कोटी रुपयाचा आहे तो फक्त पाच लाख रुपयाला विकायचं काम तुम्चा, तुम्चा तुम्चा आता संचालक कसल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन पटकन या घोटाळ्या प्रसंगी जे उच्च न्यायालयानं जे निर्देश दिलेत त्याचं त्यांनी पालन केलं पाहिजे हीच आमची मागणी अन्यथा महाराष्ट्रातले आमचे सर्व शेतकरी इथून वाशी मार्केटच्या पणन संचालक किंवा पुण्याच्या पणन संचालक ऑफिसवरती मोर्चा काढतील हा घोटाळा बाळासाहेब सोरसकर अध्यक्ष असताना घोटाळा झालाय त्याच्यामध्ये तत्कालीन मंत्री शशिकांतजी शिंदे साहेब आणि तत्कालीन बाकी सगळे संचालक यांनी सगळ्यांनी मिळून तो घोटाळा केलेला होता ने ने शीदा ने शीदा के अशा अपघात नेहमीच होत आता खासदार केला पण असाच अपघात होत काळजी करायची कारण उदयनराजांना तुम्ही मी प्रामाणिक काम करणारा माणूस आहे महाराजांना लीड द्यायची गरज नाही महाराज स्वतः एवढी मोठी क्रेज आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त जे महाविकास आघाडीतून जे उभं केलेलं भूत आहे त्याला कोणच मतदान करणार नाही कारण त्यांची राजकीय कारकीर्द आपण आता मार ह्याची पण पाहताय कोणही त्यांना मतदान दिलं असं वाटत नाही आमच्याकडे राजा म्हणताय तुम्ही मात्र अजून तिकीट दिलेलं नाही काय करायचं

एक दिवस रय शिक्षण संस्थेचा सुद्धा प्रचंड मोठा युजीसीचा घोटाळा मी घेऊन बाहेर येणार आहे आपल्याकडे फक्त मी जे करतो ते सत्य न्याय देवतेच्या आधारित करतो मी असं वेग बोलत बसत नाही धन्यवाद